पाँव में लगा के वो लाली, आली रे संभालने वाली, काली माँ महाकाली। आंखों में लगा के वो काजल, भाग्य वो जगाने वाली, काली माँ महाकाली। छम छम घुंघरुओं से रास्ता दिखाने वाली, काली माँ महाकाली। साड़ी पहनकर आली रे आली रे, चोटी से बांध कर लाई दिवाली रे, हे गले में लटके देखो कपाली रे, शोभे ये हटके कानों की बाली रे। आगे जो देखो तो आंखें हजार हैं, पीछे जो देखो तो लाखों के पार हैं। साधु संत तेरे चरणों की धूल है, राजा धीराज तेरे माने उसूल हैं। वरदान मांगने को ये रूप धार लिया, आरती उतारने को खुद को संवार लिया। तेरे बिना कैसे ये बेड़ा पार हो, क्या मेरे पास है जो माँ को स्वीकार हो। तू अंतिम आशा है तुझसे उद्धार हो, तेरी संतान है आके रक्षा करो।
मैं हूं सर्वश्रेष्ठ, पराक्रमी, आदि, अनंत। ये तीनों लोक मेरी मुट्ठी में हैं। मैं करूंगा देवों का अंत। मेरे रक्त की हर बूंद में है एक नए दानव का बीज। मार सके ना कोई, मैं रक्त बीज। हे मां पार्वती, उपकार करो, रक्त बीज का संहार करो, बचा लो हम सभी के प्राण, इस सृष्टि का उद्धार करो।
तेरा घमंड उतार के तुझे बर्बाद करूंगी मैं. एक नारी के हाथों मरेगा तू, तेरा विनाश करूंगी.
सर जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा कहाँ पे बचेगा. बात बात पर है घात मौत की उठा तो गिरेगा, गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा, मिला तो मारेगा. जाग भाग भाग बच सके तो बच ले आज. आंधी है ये ज़लज़ला है, पूरे जोर पर चला है, किसमें दम है जो लड़ा है, कौन रह सका खड़ा है. सबसे
हे अबला नारी, कब तक लड़ेगी?
सबसे प्रबल शस्त्र।
आखिरी अवसर है ये तेरा, छोड़ दे ये मोह का पाश. तेरा अंत अब निश्चित है, होगा तेरा सर्वनाश.
शांत हो जाइए देवी माँ, शांत हो जाइए।
बुद्ध विचार देतो समता स्वातंत्र्याची हमी. विश्वाची पहिली भिक्षुनी ठरली माता गौतमी. बुद्ध विचार देतो समता स्वातंत्र्याची हमी. विश्वाची पहिली भिक्षुनी ठरली माता गौतमी. विश्वाची पहिली भिक्षुनी ठरली माता गौतमी. पायात काटे रुतले पण मनात होती आग. करुणेचे पाणी नयनी केला राजमहाल त्याग. पुरुष सत्तेच्या बंधनाची जिने तोडली गुलामी. विश्वाची पहिली भिक्षुनी ठरली माता गौतमी. विश्वाची पहिली भिक्षुनी ठरली माता गौतमी.
भगवंतांनी दिलेला आत्मोद्धाराचा आणि दुःख निवारणाचा मार्ग केवळ पुरुषांसाठी नाही, स्त्रीलाही त्याच समतेने सत्य, संयम आणि मुक्तीचा अधिकार आहे. आम्ही दुर्बल नाही. संधी मिळाली तर स्त्रीही धम्माचा दीप बनून समाज उजळू शकते. जिथे स्त्रीला मान मिळतो तिथेच धर्म खऱ्या अर्थाने जिवंत राहतो. केवळ जन्माने नाही तर साधनेनेही स्त्री पूर्ण आहे. स्त्रीला धर्मात अधिकार देणे म्हणजे मानवतेला न्याय देणे होय. होय, मी महाप्रजापती गौतमी. मी या विश्वातील पहिली स्त्री संन्यासी आहे जिने स्त्रियांना समान आध्यात्मिक आणि धार्मिक स्वातंत्र्य व अधिकार मिळवून दिलेत.
स्वराज्य जननी ठरली खरी जिजाऊ. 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 तलवारीला न्यायाचा अर्थ दिला, मातीतून समतेचा सुगंध आला. चला पुरोगामी नवराष्ट्र घडवू, स्वराज्य जननी ठरली खरी जिजाऊ. स्वराज्य जननी ठरली खरी जिजाऊ. वीरान माळ राणी पेरली क्रांती बीजे, स्त्री सन्मानाचे चौकडे चौघडे माझे. चला रूढी परंपरांना मूठ माती देऊ, स्वराज्य जननी ठरली खरी जिजाऊ. स्वराज्य जननी ठरली खरी जिजाऊ. स्वातंत्र्य धमन्यात लागले वाहू, स्वराज्य जननी ठरली खरी जिजाऊ. स्वराज्य जननी ठरली खरी जिजाऊ.
शिवबा, तलवार उचलताना हातात बळ तर हवेच, पण मनात धैर्य, शिस्त आणि धर्म नसेल तर ती तलवार निष्प्रभ ठरेल. लक्षात ठेवा शिवबा, परस्त्री म्हणजे आपली माता बहीण आहे. जो स्त्रीचा सन्मान राखतो तोच खरा राजा होऊ शकतो. पराक्रम तलवारीत नसतो शिवबा, तो चारित्र्यात असतो. तुम्हाला असं स्वराज्य निर्माण करायचं आहे जिथे न्याय, प्रजाहित, धार्मिक व जातीय समता, स्त्री सन्मान आणि बंधुता व सामाजिक सलोखा नांदेल.
तलवारीने तोडल्या तू गुलामीच्या माळा, तलवारीने तोडल्या तू गुलामीच्या माळा. राजमाता अहिल्याबाई न्यायाची तू ज्वाला, राजमाता अहिल्याबाई न्यायाची तू ज्वाला. ब्राह्मण शूद्र नाही भेद नाही जात पात, न्याय श्वास घेत होता तुझ्या दरबारात. माणुसकी धर्मासाठी बांधल्या धर्मशाळा, राजमाता बाई न्यायाची तू ज्वाला, राजमाता अहिल्याबाई न्यायाची तू ज्वाला. तुझ्या विचारांचा दीप जाळतो अंधार, स्त्रीच्या लढ्यास मिळतो तुझा आधार. फुलविला होता सुंदर समतेचा मळा, राजमाता अहिल्याबाई न्यायाची तू ज्वाला, राजमाता अहिल्याबाई न्यायाची तू ज्वाला.
मी राज्य गाजवायला नाही, न्याय जपायला सिंहासनावर बसले आहे. स्त्रीला समजणाऱ्यांनी माझं उदाहरण लक्षात घ्यावं. माझ्या प्रजेला न्याय नसेल तर माझ्या मुकुटालाही अर्थ उरत नाही. जिथे स्त्रीला मान नाही तिथे देवही टिकत नाही. स्त्रीची करुणा ही कमजोरी नाही, तीच खऱ्या सत्तेची ओळख आहे. लोक कल्याण हाच माझा धर्म आणि न्याय हाच माझा राज्याभिषेक होय. माझ्या राज्यात अन्यायाला जागा नाही. मग तो स्वतःला उच्च समजणाऱ्या ब्राह्मणांनी केलेला धार्मिक अत्याचार का असेना, सर्व गुन्हेगारांना कठोर शिक्षा दिली जाईल, मृत्यूदंड सुद्धा.
हातात पाटी डोळ्यात आग, जरी मारिले अन्यायाचे शेण. मोठ्या कष्टाने माय सावित्रीने सावित्रीने दिले आम्हा शिक्षण. मोठ्या कष्टाने माय सावित्रीने सावित्रीने दिले आम्हा शिक्षण.
भटांनो, तुम्ही माझ्या अंगावर शेण मारू शकता, पण माझी शिक्षणाची वाट थांबवू शकत नाही. मी अशा भ्याड हल्ल्यांना घाबरणार नाही, कारण माझ्या हातात शिक्षणाचा दिवा आहे. मला स्त्रियांना आत्मसन्मानाचा मार्ग द्यायचा आहे. तुमच्या धर्मात स्त्रियांना अतिशूद्राचे स्थान आहे, म्हणून स्त्रीचा अपमान करणारा तुमचा धर्म व धर्मातील कर्मकांड मला अजिबात मान्य नाही. पुन्हा जर माझ्या वाटेत आडवे याल तर या जमिनीवर आडवे लोळवील.
हातात पाटी डोळ्यात आग, जरी मारिले अन्यायाचे शेण. मोठ्या कष्टाने माय सावित्रीने सावित्रीने दिले आम्हा शिक्षण. मोठ्या कष्टाने माय सावित्रीने सावित्रीने दिले आम्हा शिक्षण. काळ्या रातीत क्रांती ज्योती पेटली, काल पाहिलेली स्वप्ने साकारली. कुठे होती आणि कुठे गेलीस, ठेव तिच्या उपकाराची जाण. मोठ्या कष्टाने माय सावित्रीने सावित्रीने दिले आम्हा शिक्षण. मोठ्या कष्टाने माय सावित्रीने सावित्रीने दिले आम्हा शिक्षण.
खबरदार, महिलांवर अत्याचार कराल तर याद राखा, गाठ या ज्योतिराव फुलेंच्या सावित्रीशी आहे. आणि आज ज्या स्त्रीवर तुम्ही अत्याचार करता तीच स्त्री उद्या इतिहास घडवेल आणि तुमचं हे मनुवादी अस्तित्वच खड्ड्यात गाडेल. ध्यानात ठेवा, माझा शब्द न शब्द खरा ठरेल.
समर्पणाचे प्रतीक तू, नाव कोरलय काळजावर. समर्पणाचे प्रतीक तू, नाव कोरलय काळजावर. बाबासाहेबांची सावली होती रमाई आंबेडकर. बाबासाहेबांची सावली होती रमाई आंबेडकर.
जातीवादाची अवघड वाट, होत भुकेने व्याकुळ पोट, दारिद्र्याच्या आगीत जळली पण थरथरले ना ओठ. तुझ्यामुळेच घडलाय माते घटनेचा शिल्पकार. बाबासाहेबांची सावली होती रमाई आंबेडकर. बाबासाहेबांची सावली होती रमाई आंबेडकर. दुःखाचे जीवन काढत सुखी संसाराची स्वप्ने गाढत, गाडलेल्या सपनावर उभा आज आधुनिक भारत. संविधान देशाच उतरल माते तुझ्याच कष्टावर. बाबासाहेबांची सावली होती रमाई आंबेडकर. बाबासाहेबांची सावली होती रमाई आंबेडकर.
बाबासाहेब एकटे नाहीत, त्यांच्या पाठीशी आज हजारो स्त्रियांची ताकद उभी आहे. शिक्षण, स्वाभिमान आणि समानता हीच आमची शस्त्र आहेत. आज आपण रस्त्यावर उतरलो आहोत कारण आपल्याला उद्याचा न्यायावर उभा असलेला भारत घडवायचा आहे. आपण फक्त घर आणि मूल सांभाळायला जन्मलेलो नाही, इतिहास घडवायलाही जन्मलेलो आहोत. लक्षात ठेवा, बाबासाहेबांच्या चळवळीत स्त्रिया आहेत म्हणून ही चळवळ परिपूर्ण आहे आणि त्यामुळे हा लढा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. स्त्री जागी झाली की परिवर्तन अटळ आहे.
युगे युगे छरत होती विषमता जुलमी, जाळून मनुस्मृती केली राख गुलामी. युगे युगे छरत होती विषमता जुलमी, जाळून मनुस्मृती केली राख गुलामी. समता स्वातंत्र्याच्या तूच होता दाता, हा भीमा तूच भारताचा खरा राष्ट्रपिता. भीमा तूच भारताचा खरा राष्ट्रपिता.
या देशाच्या इतिहासात स्त्रियांच्या समानतेच्या हक्कासाठी महाप्रजापती गौतमी सर्वप्रथम उभ्या राहिल्या. जिजाबाईंनी अन्याय अत्याचाराला तुडवण्यासाठी शिवराय घडविले. अहिल्याबाईंनी न्यायाचं राज्य दिलं. सावित्रीबाईंनी हातात शिक्षणाचं शस्त्र घेऊन अज्ञान अंधकाराच्या चिंधड्या चिंधड्या केल्या. फातिमाबाईंनीही तेवढ्याच ताकदीने सावित्रीबाईंची मदत केली आणि रमानं विषमतेचा काळोख नष्ट करण्यासाठी त्याग समर्पणाची मशाल पेटवली. पण मला एका प्रश्नाचे उत्तर द्या, या महान स्त्रियांच्या देशात स्त्रीला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार होता का? धर्मग्रंथांनी स्त्रीला पूजलं, पण स्वातंत्र्य दिलं नाही. स्त्रीला आई, देवी, मातृदेवता म्हटलं, पण विचार करायचा, शिकायचा, निर्णय घेण्याचा, समानतेचा अधिकार मात्र हिरावून घेतला. म्हणूनच मी धर्माच्या चौकटीत स्त्रीला शोधत बसलो नाही. मी तिला भारतीय संविधानाच्या पाना पानावर माणूस म्हणून उभं केलं. ज्या स्त्रीने जगाला जन्म दिला तिलाच जगण्यासाठी परवानगी घ्यावी लागते, ही फार मोठी लज्जास्पद शोकांतिका होती. ही शोकांतिका मी सहन केली नाही. त्यासाठी मी संविधानाला शस्त्र बनवून संविधानात स्त्रीला मानवतेने जगण्याचे सर्वच हक्क प्रदान केले. संविधान या देशातील तमाम स्त्रियांच्या गुलामीला कायमचे गाडण्यासाठी गुलामीवर टाकलेली अंतिम माती आहे. आज या देशातील स्त्री शिक्षित आहे, स्वावलंबी आहे, निर्णय घेणारी आहे. हे कोणत्याही धर्म किंवा धर्मग्रंथामुळे साध्य झाले नाही, तर ते केवळ संविधानामुळे शक्य झाले आहे. पण मला एवढ्यावरच थांबायचं नव्हतं, कारण घरातच जर स्त्री गुलाम असेल तर संविधान अपुरं ठरतं. म्हणूनच मी संसदेत हिंदू कोड बिल आणलं. स्त्रीला वारसा हक्क देण्यासाठी, कुटुंबात समानता देण्यासाठी, घटस्फोटाचा अधिकार, पोटगीचा अधिकार, एक पत्नीत्वाचा अधिकार, पुनर्विवाहाचा अधिकार देण्यासाठी. कारण स्त्री ही परंपरेची कैदी नाही, ती हक्क आणि अधिकाराची समान नागरिक आहे. मी संसदेत हिंदू कोड बिल मांडलं तेव्हा मला प्रचंड विरोध झाला, माझा अपमान करण्यात आला. मला धर्मद्रोही एवढेच नाही तर देशद्रोहीही म्हटल्या गेलं. पण मी स्त्रियांच्या उन्नतीचा, समानतेच्या विचारांचा धर्म मात्र सोडला नाही.
हिंदू कोड बिल संसदेत पास होऊ दिले नाही म्हणून मी शेवटी माझ्या केंद्रीय कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. कारण हे बिल म्हणजे धर्मावर हल्ला नव्हता, तर तो स्त्रियांवरील अन्यायावर केलेला प्रतिहल्ला होता. आज मला जर कोणी विचारलं की बाबासाहेब, तुमचा सर्वात कठीण लढा कोणता, तर मी सांगेन, या देशातील स्त्रियांच्या स्वाभिमानासाठी, समतेसाठी मी तयार केलेलं हिंदू कोड बिल आणि त्यासाठी दिलेला लढा होता. कारण हा लढा समाजाच्या नीच मानसिकतेविरुद्धचा लढा होता. मी अतिशय कष्टाने स्त्रीला सन्मानाचे स्थान मिळवून दिले, पण आजची परिस्थिती बघितली तर मनाला प्रचंड वेदना होतात. संविधान पावलोपावली तुडवले जात आहे. लोकशाहीवर कधी धर्माचे, कधी पैशाचे, तर कधी अनिर्बंध सत्तेचे वार करून तिला छिन्न विछिन्न रक्तबंबाळ करण्याचे काम राजरोसपणे सुरू आहे. आज स्त्रीला लाडकी बहीण म्हणत तिला लाचार केले जात आहे. तिच्या हातावर काही पैसे ठेवून तिचे तोंड बंद केले जात आहे आणि ही पुन्हा नव्या स्वरूपात आलेल्या गुलामीची नांदी आहे. लक्षात ठेवा, योजना बदलतात, सरकार बदलतात, पण संविधान शाबूत असेल तोपर्यंतच स्त्री खऱ्या अर्थाने स्वतंत्र राहील. म्हणून स्त्रियांचा रक्षण करता जर खऱ्या अर्थाने कोण असेल तर ते फक्त आणि फक्त आपले भारतीय संविधान आहे. या देशातील तमाम स्त्रियांना माझे आव्हान आहे की तोड कुप्रथेचे जोखडदंड, लाथाड जुलमी मनुस्मृती, लढा दे न्याय हक्कासाठी, शस्त्र संविधान तुझ्या हाती, करून अन्यायावर प्रहार, जेरबंद कर अत्याचारी हात, जरा धाडस करून बघ, संरक्षण तुला कायद्यात. त्याग व्रतवैकल्याला, सोड काल्पनिक अंधभक्ती, एकविसाव्या शतकाची क्रांती तू, दाखव जगाला नारी शक्ती, दाखव जगाला नारी शक्ती. धन्यवाद.
कालची अबला दासी देवदासी, झेप घेते आज ती उंच आकाशी. घर म्हणणे नाही आता जेल, ठणकावून सांगे हिंदू कोड बिल. स्वाभिमानी घास खाते, स्वातंत्र्याचा श्वास घेते, समतेची ओवी गाते, जात्यावर दिलं संविधान त्यानं हातावर दिलं, संविधान त्यानं हातावर.
नाही अंधभक्ती ना आत्मा मुक्ती, ना अंधभक्ती ना आत्मा मुक्ती. झाली पावर फुल ही नारी शक्ती, क्रांती सूर्य उगवला माथ्यावर, दिलं संविधान त्यानं हातावर, दिलं संविधान त्यानं हातावर.